मुंबईत आगामी चित्रपट थम्माचं गाणं Poison Babyच्या लॉन्च दरम्यान अभिनेत्री Rashmika Mandanna आणि Malaika Arora यांनी रेड कार्पेटवर आपली चमक दाखवली. फॅशन पासून ते अचानक नृत्यापर्यंत या दोघींनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय आणि सोशल मीडियावरही चांगलेच viral झालेत. Poison Baby हे गाणं आगामी चित्रपट Thamma मधून आहे. या गाण्यात Malaika Arora आणि Rashmika Mandanna यांचे dance परफॉर्मन्स आहेत. गाण्याचं संगीत सचिन जिगर यांनी दिलंय, तर शब्द अमिताभ भट्टाचार्य यांनी लिहिलेत. गाण्याचे गायन जस्मिन सेंदलस, सचिन जिगर आणि दिव्या कुमार यांनी केले. चित्रपटात Ayushmann Khurrana आणि Rashmika Mandanna मुख्य भूमिकेत आहेत, तर Nawazuddin Siddiqui खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहेत. चित्रपट 21 ऑक्टोबर 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. सोमवारी मुंबईत Poison Baby गाण्याचा लॉन्च कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात रश्मिका आणि मलायका यांनी रेड कार्पेटवर थोडे अप्रत्याशित नृत्य करून उपस्थितांचं मनोरंजन केलं. सोशल मीडियावर याचे अनेक व्हिडिओ शेअर झाले असून विशेषतः एका व्हिडिओने प्रेक्षकांचं लक्ष वेधलंय. व्हिडिओमध्ये दोघी गाण्यावर थिरकताना दिसतायत. रश्मिका आणि मलायका यांनी आपल्या एनर्जेटिक dance मूव्ह, ठुमके आणि प्लेफुल ऍक्शनसह उपस्थितांना मंत्रमुग्ध केलंय. फोटो जर्नलिस्टच्या कॅमेरांसमोर ही नृत्य प्रदर्शनं सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. Malaika Arora आयव्हरी कोऑर्ड सेटमध्ये दिसली, ज्यात फुल स्लीव्ह असलेली एम्बेशिल्ड क्रॉप ब्लाऊज आणि हाय वेस्टेड स्कर्ट होती, ज्याने तिच्या टोन्ड ॲब्स दाखवले. तिच्या लुकला मिनिमल ॲक्सेसरीज आणि सॉफ्ट कर्ल्सने पूर्ण केलं आणि कमरपट्टीने सिल्हूटला अधोरेखित केलं. तर Rashmika Mandanna ब्लॅक व्हॉल्युमिनस लेहंगा घातला होता, ज्यावर फ्लोरल प्रिंट आणि ब्रॅलेट स्टाईल ब्लाऊजसह शिअर स्लीव्ह होत्या. प्रिंटेड दुपट्टा लुक पूर्ण करत होता. मुंबईत Poison Baby गाणं लॉन्च, Rashmika Mandanna व Malaika Arora रेड कार्पेटवर धमाका, अप्रत्याशित नृत्याने सर्वांचं लक्ष वेधलं. Malaika ivory co-ord set, Rashmika black lehenga. Social मीडियावर मिश्र प्रतिक्रिया, काहींना आवडलं, काहींना फारच जास्त वाटलं. चित्रपट Thamma, डायरेक्टर आदित्य सरपोतदार, रिलीज 21 ऑक्टोबरला होणार. थम्मामधील Poison Baby या गाण्यासाठी नेटकरांकडून संमिश्र प्रतिक्रिया देखील आल्या आहेत, ज्यात काही पॉझिटिव्ह तर काही निगेटिव्ह कमेंट्स आहेत. पाहूयात नेटकरी काय म्हणतायत. सकारात्मक प्रतिक्रिया. मलायका अरोराची एनर्जी. मलायका अरोराने तिच्या सिग्नेचर स्टाईलमध्ये dance केलाय, ज्यामुळे अनेकांनी तिच्या एनर्जीला ओजी छैया छैया म्हणून गौरवलंय. रश्मिका मंदानाच्या dance मूव्ह आणि तिच्या आकर्षकतेला अनेकांनी वाव असं प्रतिसाद दिलाय. नकारात्मक प्रतिक्रिया. अतिरिक्त एक्सप्रेशन्स. काही नेटिझन्सनी मलायका अरोराच्या एक्सप्रेशन्सला क्रिंज आणि डेस्परेट म्हटलंय. इन्फ्लुएन्सर सारखे परफॉर्मन्स. काही लोकांना त्यांच्या इव्हेंटवरील dance परफॉर्मन्स इन्फ्लुएन्सर सारखे वाटलेत. काहींनी Malaika Arora आणि Rashmika Mandanna यांचा dance पाहून हे कोण आहेत असं वाटलं असं म्हटलंय. आदित्य सरपोतदार दिग्दर्शित Thamma हे मॅडॉकच्या हॉरर कॉमेडी युनिव्हर्स मधील पाचवा चित्रपट आहे. या चित्रपटात Ayushmann Khurrana एक व्हॅम्पायर होतो, त्यानंतर त्याचा प्रेमप्रसंग Rashmika Mandanna सोबत उलगडतो. Nawazuddin Siddiqui या चित्रपटात खलनायकाची भूमिका करत आहे. दिनेश विजान आणि अमीर कौशिक निर्मित हा चित्रपट 21 ऑक्टोबर दिवाळीला सिनेमाघरांमध्ये प्रदर्शित होणार आहे.
थोडक्यात सांगायचं झाल्यास Poison Baby गाण्याने इंटरनेटवर भरपूर चर्चा, कौतुक आणि विनोद निर्माण केलाय. Malaika Arora आणि रश्मिका मंदानाच्या dance मूव्ज, त्यांची एनर्जी आणि गाण्याची ॲनिमेशन सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहेत. काही लोकांना एक्सप्रेशन जास्त वाटले तरी गाण्याने चित्रपट आणि चाहत्यांमध्ये चांगलाच प्रभाव टाकलाय. आता यावरून Thamma चित्रपटाची उत्सुकता अजूनच वाढलेली दिसतेय.